नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे C S C Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आर टी ईमध्ये नंबर लागल्यानंतर आपल्याला कोणकोणती महत्त्वाची जी कागदपत्रे आहेत ती आपल्याला व्हेरिफिकेशनला जाताना सोबत घेऊन जायची आहेत, ज्यामध्ये तुमचं आधार कार्ड असेल, जन्माचा दाखला असेल, त्यानंतर पत्त्याचा पुरावा असेल, याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता स्क्रीनवरती महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय डॉक्टर ॲनी बेझंट मार्ग मध्यवर्ती इमारत पुणे यांच्यातर्फे दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी हा जो जी आर काढण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही विषय पाहू शकता, सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकाकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सुधारित सूचना जी आहे ती देण्यात आल्या देण्यात आली होती. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय, यापूर्वी सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता आर टी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेसाठी बालकांच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले होते, परंतु ते माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही प्रक्रिया जी आहे ती स्थगित करण्यात आली होती. त्यानंतर आपली जुन्या पद्धतीनेच आर टीची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती राबविण्यात आली. त्यानंतर आपला निकाल जो आहे तो काही दिवसांसाठी राखीव ठेवण्यात आला होता. त्यानंतर आर टीचा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. जाहीर केल्यानंतर आपल्याला आता महत्त्वाचं बघायचं आहे की आर टीमध्ये नंबर लागल्यानंतर आपल्याला महत्त्वाचे असे डॉक्युमेंट्स काय काय द्यायचे आहेत आणि ती त्यांची मुदत किंवा ते डॉक्युमेंट कधीपर्यंत वैध ठरणार आहे हे आपल्याला या व्हिडिओतून पाहायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांचा बालकांचा जो आहे तो विचार आर्थिक दुर्बल गटामध्ये केला जाणार आहे. तसेच पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता विचारपूर्वक अशा दहा शाळा ज्या होत्या त्या आपल्याला निवडायच्या होता आणि त्या दहा शाळांपैकी तुम्ही एक नंबरची जी शाळा निवडली असेल किंवा दोन नंबरची शाळा जी असेल ती तुम्हाला लॉटरीमध्ये अलॉट झालेली असेल, कारण आपण प्रायोरिटीनुसार दहा शाळा निवडलेल्या असतात. एक नंबरला जी तुमची इच्छुक शाळा आहे, त्यानंतर दुसऱ्या नंबरची, तिसऱ्या नंबरची पसंतीक्रमाच्या अशा आपण दहा शाळा इथे निवडलेल्या असतात. त्यानंतर पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे आपल्याला गुगल मॅपने निश्चित करायचे होते. तर आपण फॉर्म भरताना जो काही ॲड्रेस जो दिलेला आहे त्यामध्ये एक रेड कलरचा एक डॉट आहे, तो डॉट आपल्याला आपल्या घरावरती नेऊन ठेवायचा होता. तर तो तुमचा डॉट जो आहे तो अचूक असणं गरजेचं आहे व तुम्ही ती ज्या ठिकाणी राहताय तिथला तुम्हाला पत्त्याचा पुरावा जो आहे तो देणं कंपल्सरी आहे. तर तुम्ही ज्या ठिकाणी राहताय तेथील पत्त्याचा पुरावा तुम्ही देणं गरजेचं आहे आणि तो पत्त्याचा पुरावा आणि जो ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे दोन्हीकडील ॲड्रेस जे आहेत ते कन्फर्म झाले पाहिजेत, दोन्हीकडील ॲड्रेस सेम पाहिजेत व लोकेशन जो मार्क केलेला आहे रेड कलरमध्ये तो देखील व्यवस्थित घरावरती दिसला पाहिजे. त्यानंतर प्रवेश प्रक्रियेबाबत विहित मुदतीमध्ये परिपूर्ण अर्ज भरला जाईल याची दक्षता घ्यायला सांगितली होती. तर आपण फॉर्म जे आहेत ते भरून घेतलेले आहेत आणि लॉटरीसुद्धा लागलेली आहे. अर्ज सादर करावयाच्या अंतिम कालावधीमध्ये हे काही आपल्याला एवढं बघायची गरज नाही आहे. आपण महत्त्वाचे महत्त्वाचे असे पॉईंट पाहणार आहे. तर इथे आपण पाहू शकता, पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरावी हे देखील आपल्याला सांगण्यात आलेलं होतं. जसं की तुम्ही इथे पाहू शकता, उदाहरणार्थ तुमच्या घराचा पत्ता असेल किंवा मुलाची जन्मदिनांक असेल किंवा उत्पन्नाचा दाखला असेल किंवा जात प्रमाणपत्र असेल इत्यादी जी माहिती आहे ती न चुकता अचूकपणे भरण्यास सांगितलेले होते. कारण की तुमचे फॉर्ममधील माहिती व प्रमाणपत्र जे आहेत तुम्ही सादर करणार आहेत जे कागदपत्र, तर फॉर्ममधले आणि कागदपत्रांवरील दोन्ही माहिती जी आहे ती तंतोतंत मिळाली पाहिजेत, तरच तुमचे ते कागदपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत व तुमचा प्रवेश जो आहे तो पुढे मंजूर करण्यात येणार आहे. आर टी ईमध्ये नंबर लागला याचा अर्थ असं नाही आहे की नंबर लागला म्हणजे तुम्हाला प्रवेश नक्कीच मिळणार. तुमचे डॉक्युमेंट्स पण क्लिअर असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला मिळालेला जो आर टी ईमध्ये मिळालेला प्रवेश आहे तो देखील कॅन्सल होऊ शकतो जर तुमचे डॉक्युमेंट क्लिअर नसतील तर. ज्या बालकांनी यापूर्वी आर टी पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज भरता येणार नाही. तर खूप सारे पालक जे आहेत ते मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारत आहेत की सर, आम्ही आता आमचा यावर्षी आर टी ईमध्ये नंबर लागलेला आहे, तर आम्हाला ती शाळा आवडत नाही आहे, ती शाळा चांगली नाही आहे किंवा ती शाळा खूप दूर पडते आहे, तर आम्ही यावर्षी न ॲडमिशन घेता पुढच्या वर्षी ॲडमिशन घेऊ शकतो का? तर त्यांना मला सांगायचं आहे, जी आरमध्ये इथे सांगितलेलं आहे, ज्या बालकांनी यापूर्वी आर टी पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही. त्यानंतर यापूर्वी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश मिळालेल्या बालकाचा चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे निदर्शनास आल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज सादर करायचा आहे. एकापेक्षा अधिकचे अर्ज जर भरले असतील तर तुम्हाला एकही अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही, असे देखील आपल्याला सांगण्यात आलेलं आहे या जी आरमध्ये. त्यानंतर पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करायची नाही आहेत. तर ऑनलाईन कुठलेही डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करण्यासाठी विचारलेलं नव्हतं, परंतु आता लॉटरीमध्ये नंबर लागल्यानंतर सर्व कागदपत्रे आपल्याला ओरिजिनल प पडताळणी समितीकडे घेऊन जाणे बंधनकारक आहे. आता दुसरा पॉईंट आपण इथे पाहूया. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता आवश्यक कागदपत्रांचा तपशील खालीलप्रमाणे आहे, ज्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला पहिलं जे आहे ते निवासी पुरावा हा द्यायचा आहे. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी आता एक शाळा निवडणार आहे तर त्या ठिकाणी तुम्ही राहत असाल आणि तुमची स्वतःच्या मालकीची जर जागा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पुराव्या पुराव्याच्या पत्त्याच्या पुराव्यामध्ये रेशनिंग कार्ड तुम्ही देऊ शकता, अन्यथा ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकता, वीज बिल देऊ शकता, टेलिफोन बिल दे देऊ शकता, प्रॉपर्टी टॅक्स असेल तर ती देऊ शकता, घरपट्टी देऊ शकता, आधार कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट व राष्ट्रीयकृत बँक बँकेचे पासबुक यापैकी कोणताही एक पुरावा तुमचा ग्राह्य धरण्यात येणार आहे. लक्ष द्या, इथे जर तुमचं स्वतःचं घर असेल, जे शाळा तुम्ही निवडताय त्या परिसरामध्ये स्वतःचं घर असेल तरच तुम्हाला एवढे सारे ऑप्शन आहेत निवासी पुरावा म्हणून देण्यासाठी. आणि जर तुम्ही भाडेकरू असाल, भाडेतत्वावर जर राहत असाल, एक गाव सोडून दुसऱ्या गावी तुम्ही येऊन पोट भरायसाठी आला असाल किंवा शिक्षणासाठी आला असाल तर तुम्ही तिथे भाडेकरू असाल तर तुम्हाला भाडे करार हा ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या अगोदरचा असायला हवा व त्याचा कालावधी हा अकरा महिन्यांचा असायला हवा. रजिस्टर आपलं दुय्यम निबंधकचा रेंट ॲग्रीमेंट जे आहे ते असायला हवं. नोटरी केलेले रेंट ॲग्रीमेंट चालणार नाही, हे देखील जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेतील प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसल्यास भाडेकरार हा ग्राह्य धरण्यात येईल. सदरचा भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणी असणे अनिवार्य आहे. भाडेकरार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी अकरा महिन्यांचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा.
जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडे कराराची प्रत जोडतील त्यांच्या निवासाची पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणचा भाडे करारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक अथवा पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकांविरुद्ध कायदेशीर कार्यवाही देखील करण्यात येऊ शकते व मिळालेला प्रवेश हा रद्द देखील करण्यात येऊ शकतो. त्यामुळे काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही रेंट ॲग्रीमेंट बनवला असेल तर तुम्हाला पुढे काय करायचं आहे ते सांगण्याची गरज नाही आहे. जन्मतारखेचा पुरावा तुम्हाला द्यावा लागणार आहे. तर जन्मतारखेमध्ये तुम्ही ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका, नगरपालिका यांचा दाखला तुम्ही जन्मतारखेच्या पुराव्यामध्ये देऊ शकता. रुग्णालयातील ए एन एम रजिस्टरमधील दाखला तुम्ही देऊ शकता. अंगणवाडी किंवा बालवाडीमधील रजिस्टरमधील दाखला देखील तुम्ही देऊ शकता. आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन देखील इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे जन्मतारखेच्या पुराव्यामध्ये. जर तुमच्याकडे जन्मतारखेच्या पुराव्यात काही नसन भेटेत भेटलं तर तुम्ही इथे आई आणि वडील यांच्यापैकी पालकांनी प्रतिज्ञापत्रावरती म्हणजेच बॉन्ड पेपरवरती तुम्हाला स्वयंनिवेदन देऊन ॲफिडेविट करून घ्यायचं आहे, ते देखील इथे चालणार आहे. त्यानंतर सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास म्हणजेच कास्ट कॅटेगरीमध्ये जर एखादं मूल असेल तर त्यांना इथे काय करायचं आहे, बा वडिलांचे किंवा बालकांचे सादर करावयाचे कागदपत्र, तर तुम्हाला इथे तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा, वडिलांचा किंवा बाळाचा जातीचा दाखला तुम्हाला सादर करावा लागणार आहे. जर तुम्ही रिझर्वेशनमध्ये येत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट हे लागणार आहे. जर परराज्यातील जातीचा दाखला असेल तर तो महाराष्ट्र राज्यातील या RTE प्रवेश प्रक्रियेसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही, हे देखील येथे सांगण्यात आलेलं आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता आर्शी आर्थिक दुर्बल आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला RTE पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशाकरिता विद्यार्थ्याच्या पालकाचा आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस किंवा दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला तहसीलदारांचा दाखला, उत्पन्नाच्या दाखल्याकरिता पगाराचा दाखला किंवा सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा मालकाचा दाखला ग्राह्य धरण्यात येईल. तर मित्रांनो, इथे तुम्हाला RTE पंचवीस टक्के प्रवेशाकरिता विद्यार्थ्याच्या पालकांचे उत्पन्नाचे दाखला इथे तुम्हाला द्यायचा आहे. दोन हजार बावीस तेवीसचा असेल तरी चालेल किंवा दोन हजार तेवीस चोवीसचा असेल तरी चालेल. फक्त तुम्हाला एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला दाखला जो आहे तो इथे सादर करायचा आहे. जर तो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कामाला जर असाल तर तुमचा पगाराचा दाखला म्हणजे सॅलरी स्लिप तुम्ही देऊ शकता. कंपनीचा किंवा मालकाचा दाखला जो असेल तो देखील इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट आहे दिव्यांग मुलांसाठी प्रमाणपत्र. जर एखादे मूल दिव्यांग असेल तर त्यांना जिल्हा शल्यचिकित्सक किंवा वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचं प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागणार आहे. जर तुम्ही दिव्यांग हे ऑप्शन निवडून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला हे सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे सर्टिफिकेट दिलं नाही तर तुमचा प्रवेश रद्द होऊ शकतो. पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना एकल पालक म्हणजेच सिंगल पॅरेंट, विधवा, घटस्फोटित आई अथवा वडील यापैकी कोणताही एक पर्याय निवडला जर असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र जे आहे ते ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, इथे पहा, जे सिंगल पॅरेंट असतील म्हणजेच आई किंवा वडील एकच पा पालक आहेत, तर ज्यांनी त्यांचा स्वीकार केलेला आहे तर त्यांचे सर्व कागदपत्रे आर टी ईच्या प्रवेशासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहेत. त्यानंतर आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्र प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी व पालक यांचे आधार कार्ड व आधार कार्ड क्रमांक मिळ मिळण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे. परंतु काही कारणांमुळे <clears throat> बालक व पालक आधार कार्ड सादर करणे शक्य झाले नाही तर अशा प्रकरणामध्ये बालकांचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटींच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत बालकांचे आधार कार्ड शाळेकडे सादर करणे बंधनकारक राहील. मित्रांनो, जर तुमच्याकडे मुलाचे आधार कार्ड नसेल आणि नंबर लागला असेल तुमचा तर तुम्हाला इथे नव्वद दिवसांचा टाईम देण्यात आलेला आहे. प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला आधार कार्ड जे आहे ते शाळेकडे जमा करणे बंधनकारक राहणार आहे. जर तुमच्याकडे फक्त पावती असेल तर तुम्हाला आधार कार्ड सबमिट करण्यासाठी नव्वद दिवसाचा हा टाईम देण्यात आलेला आहे. बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास आर टी पंचवीस टक्के अंतर्गत दिलेला तात्पुरता प्रवेश हा रद्द करण्यात येईल. जर तुम्ही नव्वद दिवसाच्या आत बाळाचे आधार कार्ड जे दिलेल्या टाईममध्ये जर देऊ शकले नाही तर तुम्हाला मिळालेला जो प्रवेश आहे आर टी अंतर्गत तो प्रवेश देखील रद्द करण्यात येऊ शकतो. त्यामुळे काळजी घ्यायची आहे. <clears throat> अनाथ बालके जर असतील किंवा वंचित घटकमधील असतील तर त्यांना आवश्यक कागदपत्रे कोणती द्यावी लागतील? तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची किंवा बालसुधारगृहाची कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येतील. जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहणार आहे. तसेच अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्र उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला विचारात घेतला जाणार नाही. तर जे काही अनाथ मुले असतील त्यांना इथे वार्षिक उत्पन्नाचा दाखला वगैरे विचारलं जाणार नाही आहे. फक्त इथे ज्यांना ज्यांचे जे त्यांचा सांभाळ करतात त्यांचे एक हमीपत्र आवश्यक राहणार आहे. त्यानंतर बाकीचे जे आहे तर इथे तुम्ही पाहू शकता या जी आरमध्ये, यामध्ये तुमचं जे तुम्ही ज्यासाठी अप्लाय केलं असेल त्याप्रमाणे तुम्हाला इथे कागदपत्र जे आहेत ते द्यावे लागणार आहेत. इथे आपण पाहूया, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर व्यापक प्रसिद्धी देऊन ऑनलाईन सोडत म्हणजेच लॉटरी काढण्याकरिता दिनांक निश्चित केली जाईल. दिनांक निश्चित झाली व लॉटरी देखील काढण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता आर टी अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेसाठी एकाच टप्प्यात लॉटरी काढली जाईल असे सांगण्यात आलेलं आहे. तर इथे मला वाटत नाही की पुढचे जे सेकंड आणि थर्ड राऊंड जे आपण म्हणत होतो तर ते लागण्याचे इथे काही चान्सेस वाटत नाही आहेत. त्यांनी इथे क्लिअरली सांगितलेलं आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता आर टी अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेसाठी एकाच टप्प्यात लॉटरी काढली जाईल असे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तसेच शाळेत आर टी अंतर्गत उपलब्ध जागांएवढी एक प्रतीक्षा यादी म्हणजेच वेटिंग लिस्ट तयार केली जाईल. लॉटरी लागलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी पुरेसा कालावधी देखील देण्यात येईल. या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन शाळे शाळेत जागा रिक्त जर राहिल्या असतील तर पहिल्या प्रतीक्षा यादी म्हणजेच वेटिंग लिस्टमधील अनुक्रमे विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याबाबतचा मेसेज हा पाठविला जाईल. मगच प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांनी अलॉटमेंट लेटर काढून विहित मुदतीत प्रवेश घ्यावा. या कालावधीत विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन शाळेत जागा रिक्त राहिल्या असतील तर दुसऱ्या प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्टमधील अनुक्रमे विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याबाबतचा मेसेज एन I C द्वारे पाठविला जाईल. मगच दुसऱ्या प्रतीक्षा यादीमधील विद्यार्थ्यांनी अलॉटमेंट लेटर काढून विहित मुदतीत प्रवेश घ्यावा. अशा पद्धतीने RTE प्रवेशा प्रवेशपात्र शाळांची प्रवेश क्षमता पूर्ण होईपर्यंत तिसऱ्या आणि चौथ्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना एन I सीकडून मेसेज पाठविले जातील. त्यानंतर चौथा पॉईंट आहे, सोडत म्हणजेच लॉटरी झाल्यानंतर पडताळणी समितीला RTE पोर्टलवर त्यांच्या लॉग इनला विद्यार्थ्यांचे नावे व मोबाईल क्रमांक दिले जातील. विद्यार्थ्यांच्या नावापुढे ज्या दिनांकास विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी बोलविले आहे त्या पालकांकडून मूळ कागदपत्रे व एक छायांकित प्रत पडताळणी समितीकडे प्राप्त करून घ्यावी. कागदपत्राची प्राथमिक तपासणी करून योग्य असल्यास विद्यार्थ्यांना त्यांच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या नावापुढे ऑनलाईन नोंद करावी. तसेच पालकाकडील अलॉटमेंट लेटरवर तात्पुरता प्रवेश दिला असे नोंद करावे व ती नोंद करून पालकांना परत करावे. तसेच पालकांकडून हमीपत्र भरून घ्यावे. मित्रांनो, जेव्हा तुमचा आता नंबर लागलेला आहे, नंबर लागल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्याकरिता पडताळणी समितीकडे जाणार आहे. जिल्हा परिषदच्या ठिकाणी असेल किंवा तालुकास्तरीय ठिकाणी असेल, तिथे गेल्यानंतर तुम्हाला पडताळणी समितीकडे गेल्यानंतर तुमच्याकडून एक अलॉटमेंट लेटर घेतले जाईल. तसेच तुमच्याकडनं एक हमीपत्र जे आहे ते लिहून घेतले जाईल व तुम्हाला तात्पुरता प्रवेश मिळाल्याबाबतची एक रिसीट जी आहे ती दिली जाईल. ती रिसीट तुम्हाला आठवणीने घ्यायची आहे. त्यानंतर काही पालक मूळ गावी किंवा अन्य गावी स्थलांतर होण्याची शक्यता असते, त्यामुळे दिलेल्या दिलेल्या तारखेस पालक आलेले नाही तर त्यांना पुन्हा दोन संधी देण्यात याव्यात. आता जे काही पालक असतील, काही कामामुळे गावी किंवा अन्य जागी गेले असतील आणि त्यांचा मुलाचा किंवा मुलीचा आर टी ईमध्ये नंबर लागला असेल तर त्यामुळे त्यांना दिलेल्या तारखेमध्ये येणं शक्य झालं नाही तर त्यांना पुन्हा दोन संधी देण्यात येणार आहेत. बालकांना प्रवेश घेण्याकरिता पालकांनी पडताळणी समितीशी संपर्क करून घ्यायचा आहे. सहावा पॉईंट आपण पाहूया, कागदपत्रांची तपासणी करण्याकरिता राज्यातील सर्व गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पडताळणी समिती एक गठीत करण्यात यावी. पडताळणी समितीची रचना खालीलप्रमाणे राहणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता, गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी हे अध्यक्ष राहणार आहेत. तसेच केंद्र प्रमुख, वॉर्ड ऑफिसर हे सदस्य राहणार आहेत. तुम्ही या स्क्रीनचा जो आहे तो एक स्क्रीनशॉट काढून घ्या व याप्रमाणे तुम्हाला तुमचे जे तालुकास्तरीय ऑफिस असेल किंवा जिल्हास्तरीय ऑफिस असेल तिथे तुम्हाला शिक्षण विभागाला जाऊन तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. पडताळणी समितीने प्रवेशपात्र बालकांच्या प्रवेशाकरिता आवश्यक त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्यात यावी. गट शिक्षण अधिकारी यांनी प्रत्येक बालकाला प्रवेशाकरिता तीन संधी देऊनही पालकांनी संपर्क केला नाही अथवा प्रवेशासाठी आले नाही तर विहित मुदतीत आर टी ई पोर्टलवर not approach करावे. पडताळणी समिती केंद्रावर गर्दी होणार नाही व बालक प्रवेशापासून वंचित राहणार नाही याची दक्षता पडताळणी समितीने घ्यायची आहे, असे देखील या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पडताळणी समितीने सविस्तर माहिती सर्वांना दिसण्यासाठी पोर्टलवरती भरावी व दिसते का याची खात्री करावी. <clears throat> पडताळणी समितीने मागील वर्षी प्रवेशित विद्यार्थ्यांची आकडेवारी विचारात घेऊन पडताळणी विषयक कामकाज वेळेत होईल या दृष्टीने नियोजन करावे. पडताळणी समितीने रहिवासी पत्ता, गुगलवरील पत्ता व वया व वय याची पडताळणी सर्व पात्र विद्यार्थ्यांची करावी, असे देखील या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. सामाजिक वंचित संवर्गातील विद्यार्थ्यांकरिता जात प्रमाणपत्राची तर आर्थिक दुर्बल संवर्गातील विद्यार्थ्यांकरिता उत्पन्न प्रमाणपत्राची पडताळणी करावी. या दृष्टीने आवश्यक सुविधा गट शिक्षण अधिकारी स्तरावर करण्यात याव्यात, हे देखील जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. समितीने संबंधित विद्यार्थ्यांची कागदपत्रे तपासणी करून प्रमाणित केल्यानंतर सदर विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची सुविधा आर टी ई पोर्टलवरती करण्यात येत आहे. पडताळणी समितीने तपासणी केलेले पात्र विद्यार्थी गट शिक्षण अधिकारी यांचे स्वाक्षरीचे पत्र घेऊन शाळेत जातील. त्यानंतर शाळा स्तरावर कोणत्याही कागदपत्राची तपासणी करण्यात येणार नाही. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय झाले, पडताळणी समितीकडून तुम्हाला एक रिसीट मिळाली, ती रिसीट घ्यायची आहे. रिसीट घेतल्यानंतर जी शाळा तुम्हाला अलॉट झालेली आहे त्या शाळेमध्ये तुम्हाला ती रिसीट व कागदपत्रांच्या झेरॉक्स जे आहेत ते घेऊन जायचे आहेत आणि तुमचं तिथे ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. जे विद्यार्थी कागदपत्रे तपासणीमध्ये अपात्र होतील त्यांची निवड रद्द करण्यात यावी व अशा रद्द झालेल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याकडे तक्रारीची दाद मागता येईल. तर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचा निर्णय मान्य नसल्यास विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे दाद मागता येईल व त्यांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील.
शासन निर्णय दिनांक एकवीस चार दोन हजार चौदानुसार शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी जिल्हा, तालुका व नगरपालिका, महानगरपालिका स्तरावर तक्रार निवारण केंद्र व मदत केंद्राची स्थापना करावी हे देखील सांगण्यात आलेलं आहे. प्रतीक्षा यादी म्हणजेच वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे याचा अर्थ प्रवेश निश्चित होईल असा नाही. तर भरपूर पालक जे आहेत त्या पालकांचे मुलं आहेत त्यांचे भरपूर जणांचे वेटिंग लिस्टमध्ये नाव आहेत, तर त्यांनी ते लक्षात घ्या, वेटिंग लिस्टला नाव आहे म्हणजे तुमचा प्रवेश निश्चितच होईल असं नाही आहे. त्यामुळे आशा थोडी कमी ठेवा. ज्यांचे दहा ते बारामध्ये नंबर असतील त्यांचे चान्सेस आहेत की तुमचा नंबर लागेल व ज्यांचे जास्त वेटिंगला आहेत नंबर त्यांनी इथे वाट बघू शकता, पण आशा ठेवू नका की वेटिंगमध्ये आहे म्हणजे आपला नंबर नक्की लागेलच. त्यानंतर विहित मुदतीनंतर प्रवेशासाठी शाळेत जागा रिक्त असल्यास तरीही कोणत्याही परिस्थितीत बालकाला प्रवेश दिला जाणार नाही, याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी. विहित मुदतीनंतर प्रवेशासाठी कोणत्याही पालकांच्या अर्जाची किंवा निवेदनाची दखल घेतली जाणार नाही. जो काही आपल्याला टाईम दिलेला आहे आर टी ईच्या ऑफिशियल साईटवरती जाऊन पहा, तिथे ॲडमिशन शेड्यूलमध्ये तुम्हाला टाईम दिलेला आहे. त्या टायमाच्या आतमध्ये तुम्हाला कागदपत्रे पडताळणी करून प्रवेश प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. ती टाईम संपल्यानंतर तुमचं कोणीही काही ऐकून घेणार नाही. नंबर लागलेला असेल तरी तुमचा नंबर रद्द करण्यात येईल व वेटिंग लिस्टमधील जे काही विद्यार्थी असतील त्यांना संधी दिली जाईल. सदर सूचनांचे काटेकोरपणे पालन पालन करून त्यांची अंमलबजावणी करावी असे या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, वीस ते पंचवीस मिनटं मी तुमची घेतलेली आहेत. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही आत्तापर्यंत आपल्याला जे सपोर्ट केलं त्याबद्दल खरंच मी आपले आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.